नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपण बोलणार आहोत महापालिका निवडणुकीतील सगळ्यात मोठ्या राजकीय घडामोडीबद्दल, जिथे एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाला डाग लागतोय आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि भाजपामधील संघर्ष पुन्हा तापू लागला आहे. महापालिकेचं रण आता रंगात आले. एकीकडे ठाकरे गटाने प्रचाराने जोमाने झेप घेतली आहे, तर दुसरीकडे भाजपाची खेळी शिंदेच्या गटाला अडचणीत आणू लागली आहे. भाजप आता शिंदे गटाच्या पाठीशी नसल्याचं स्पष्ट संकेत देतोय, कारण भाजपाचे लक्ष आहे mumbai, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि नवी मुंबईसारख्या बड्या महा महापालिकांवर पूर्ण वर्चस्व निर्माण करणं. मात्र हे सगळं करत असताना भाजप शिंदे गटाला बाजूला सारण्याचा डाव रचतोय. आपले उमेदवार थेट रिंगणात उतरवून शिंदे गटाला केवळ देखावा म्हणून ठेवण्याचं भाजपाचं धोरण आता स्पष्टपणे दिसू लागलं आहे. आणि इथेच सुरू होतो ठाकरे गटाचा नवसंघर्ष. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना पुन्हा उभी राहत आहे. प्रचारसभांपासून सोशल मीडियापर्यंत, युवासेना ते महिला आघाडी, सर्वच आघाड्यांवर जोश आहे. शिवसैनिक नव्या उमेदा उमेदीने एकत्र येत आहेत. मित्रांनो, शिंदे गटात मात्र अस्वस्थता वाढते. भाजपाची पाठराखण नाही, निधी मिळत नाही, विकास कामं ठप्प आणि त्यात भाजपातर्फे होणारी दुर्लक्ष, या सर्वांनी शिंदे गटातील अनेक आमदार, नगरसेवक गोंधळात आहेत. काही जण तर पुन्हा ठाकरे गटात परतण्याचा विचार करत आहेत, कारण तिथे त्यांना मान सन्मान, ओळख आणि निष्ठेला किंमत मिळते. शिंदे गट आता ना भाजपातल्या खेळाचा भाग राहिलाय ना शिवसेनेचा आत्मा, आणि म्हणूनच त्यांची कोंडी झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे मुंबईतील जनता आता बदलते. उद्धव ठाकरेंबद्दल जनतेत सहानुभूती आहे. त्यांच्यावर झालेला अन्याय आणि त्यातून उभा राहणारा नेता हे चित्र जनतेला भावू लागले. शिंदे गट मात्र अडकलेला वाटतोय. एकीकडे भाजप, दुसरीकडे ठाकरे आणि स्वतःची ओळख धूसर होत चाललेली. महापालिका निवडणुकीनंतर शिंदे गटाचं राजकीय अस्तित्व टिकेल की नाही यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेंचा राजकीय डाव संपत चाललाय का? उद्धव ठाकरे पुन्हा भगवा फडकावणार का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये लिहा. जय शिवसेना उद्धव ठाकरे लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि T V twenty four Marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात पुढे काय घडतंय ते.